UPSC मध्ये किती जण मराठीमध्ये मुलाखत देतात तुम्हाला माहिती आहे? नाही ना? तर पाहूया. 2015 मध्ये मराठीतून मुलाखत देणाऱ्याची संख्या आहे 44, 2016 मध्ये ती संख्या आहे 27, 2017 मध्ये ती संख्या आहे 30. हा जो आकडा आहे ना तो तुम्हाला UPSC annual रिपोर्टमध्ये पाहायला मिळते. आणि आणखी एक गोष्ट अशी म्हणजे MARATHI SAHITYA ETHICS निबंध याची बॅच मराठी माध्यमातून सुरू झालेली आहे. त्यासाठी तुम्ही Anokhi live Telegram channel, YouTube channel किंवा व्हॉट्सअप चॅनलवर पाहा, तिथे तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर 2018 मध्ये मराठीतून मुलाखत देणाऱ्याची संख्या आहे 23, 2019 मध्ये ती संख्या आहे 11, 2020 मध्ये ती संख्या तुम्हाला पाहायला मिळते 13. म्हणजे तुम्ही जवळपास जर पाहिलं तर बरेच चांगले प्रकारे मुलं याच्यामध्ये देतात. आणि तुम्ही म्हणसाल की सर कसं, कारण भारतीय भाषेमध्ये दुसरा क्रमांक लागतो म्हणजे आपल्या भाषेतून मुलाखत देणाऱ्याचा, आणि सगळ्या भाषेचा विचार केला तर तिसरा क्रमांक, पहिल्याला इंग्लिश, दुसऱ्याला हिंदी पाहायला मिळते आणि तिसऱ्याला मराठी भाषा. म्हणजे तुम्ही म्हणू शकता पहा की भाषा एक अडथळा नाही. आणि बऱ्याच जणांचा असा अनुभव आहे की मराठीतून दिलं म्हणून बरं झालं असं बी ते म्हणतात. संख्या कमी जरी असली तरी यशस्वी दर तुम्हाला चांगला पाहायला मिळतो आणि बऱ्याच जणांचा समाधानकारक अनुभव पण आहे. त्याच्यामुळे तुम्ही मराठीतून परीक्षा बी देऊ शकता आणि मुलाखत पण देऊ शकता. ओके, कळाली माहिती? चला.